नमस्कार, कशी आहात सर्व? Cook with swamiमध्ये सर्वांचं स्वागत करते. तर आज आपण कोहळ्याच्या गोड पुऱ्या बनवणार आहोत, पण आपण या पुऱ्यांना तेलामध्ये न तळता वाफेवरती शिजवून घेणार आहोत, म्हणजे स्टीम करणार आहोत, जेणेकरून या पुऱ्यांना एक हेल्दी टच मिळेल. तर पुऱ्या म्हटलं की नेहमी आपण तेलामध्येच तळतो, पण आपण जर अशा पद्धतीने पुऱ्या केल्या तर त्या एक हेल्दीही होतात आणि खूप लाईटवेट होतात, म्हणजे पचायलाही खूप हलक्या असतात. तर अशा पद्धतीने तुम्हीही एकदा कोहळ्याच्या गोड पुऱ्या स्टीम केलेल्या घरी करून बघा, खूप टेस्टी होतात आणि जास्त वेळही जात नाही. तर सुरुवात करूया आपल्या रेसिपीला. तर माझ्या स्वीट अँड सिंपल रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील तर माझ्या Cook with swami या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेला बेल आयकन आहे तेही क्लिक करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड केला की तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर सुरुवात करूया कोहळ्याच्या गोड पुऱ्या बनवायला. तर इथे मी एक अर्ध असं कोहळं घेतलेलं आहे, याला स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता याला आपल्याला वरचं कवर याचं आपण काढून घेणार आहोत. तर त्याआधी मी याचे छोटे छोट्या पीसेसमध्ये याला कापून घेत आहे आणि हा वरचा जो पार्ट आहे तो आपल्याला काढून घ्यायचा आहे. त्यानंतर हा सर्व पार्ट काढून झाला की याला आपल्याला याचं जे वरचं हिरवं कवर आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपण याला आता सर्व पील ऑफ करणार आहोत. तर आता इथे माझे सर्व कोहळ्याची साल काढून झालेली आहे आणि आता आपण याला बारीक किसून घेणार आहोत. तर तुमच्याकडे जर फूड प्रोसेसर असेल तर तुम्हाला ही प्रोसेस थोडी इझी जाईल. तर अशा पद्धतीने सर्व कोहळं मी किसून घेतलं आहे आणि आता त्यामध्ये गूळ ॲड करून घेत आहे. जसं की तुम्हाला माहितीच आहे, कोहळ्याचे कुठलेही गोड पदार्थ हे गुळानेच चव येतो, त्यामुळे आपण साखर न वापरता गुळच वापरणार आहोत. त्यानंतर कोहळं आणि गूळ अशा भांड्यामध्ये काढून घ्या, जेणेकरून त्याच भांड्यामध्ये मग आपण त्याला गॅसवरती ठेवू शकलो पाहिजे. तर आता इथे मी एका छोट्याशा कढईमध्ये कोहळं आणि गूळ काढून घेतलं आहे आणि तूप वगैरे काहीही आपल्याला घालायचं नाही आहे सध्या. तर असंच आपल्याला कोहळं आणि गूळ पूर्ण शिजवून घ्यायचं आहे. तर इथे आपण झाकून शिजवणार आहोत, जेणेकरून आपली प्रोसेस थोडीशी लवकर होईल. तर अशा पद्धतीने तुम्ही बघू शकता गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे आणि आपलं कोहळंही गुळामध्ये छान शिजलेलं आहे. आपण हे सर्व शिजवताना तूप वापरलेलं नव्हतं.
तर आता इथे मी जायफळ आणि वेलचीची पूड न वापरता फक्त दालचिनीचं पावडर वापरत आहे. तुम्हाला जर दालचिनी आणि वेलचीचा फ्लेवर आवडत असेल तर तुम्ही तेही थोडंसं घालून घेऊ शकता. तर आता इथे गॅस बंद करून आपल्याला हे सर्व मिश्रण थोडंसं थंड करून घ्यायला घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने एका पसरट भांड्यामध्ये कोहळा आणि गुळाचं मिश्रण तुम्ही काढून घ्या, जेणेकरून लवकर थंड होईल. तर इथे आता मी असं एका पसरट भांड्यामध्ये सर्व काढून घेतलेलं आहे. तर आता आपलं सर्व मिश्रण थंड झालेलं आहे. तर तुम्हाला जर मैद्याचे पदार्थ आवडत असतील तर तुम्ही मैदा वापरू शकता, पण मी या ठिकाणी गव्हाचं पीठ वापरत आहे. तर इथे मी एकदाच पूर्ण गव्हाचं पीठ घालणार नाही आहे, तर थोडं थोडं गव्हाचं पीठ घालून एक आपल्याला सैलसर असा डो बनवायचा आहे. तर आता आधी मी इथे 3 चम्मच गव्हाचं पीठ घातलेलं आहे. नंतर जर गरज पडली तर आपल्याला परत घालावं लागेल. तर आता गव्हाचं पीठ घातलं 3 चमच्यानी, थोडंसं खूपच असं सैल झालेलं आहे, तर त्यामुळे आता मला गव्हाच्या पिठाची अजून गरज पडणार आहे. तर आता इथे मी अजून थोडंसं गव्हाचं पीठ ॲड करणार आहे. आपल्याला खूप घट्ट असा डो बनवायचा नाही आहे, एकदम सैलसर असा डो बनवायचा आहे. अशा पद्धतीने थोडासा, तर अशा पद्धतीने तुम्ही जेवढं तुम्हाला गव्हाच्या पिठाची गरज पडेल तेवढं गव्हाचं पीठ घाला आणि या डोला साधारणतः 15 मिनटं रेस्ट द्या. त्यानंतर स्टीमरवरती इथे मी आपली जी यूज अँड थ्रोची पत्रावळी असते त्याला मी गोल आकारामध्ये कट करून घेतलेला आहे. ज्या साईजचं माझं स्टीमर आहे त्या साईजनीच मी त्याला कट करून घेतलेलं आहे. आणि आता एका फोकच्या मदतीने मी सर्व पत्रावळीला बारीक बारीक होल करून घेणार आहे. तुमच्याकडे जर बटर पेपर असेल तर तुम्ही बटर पेपर वापरा, मी पत्रावळी वापरत आहे. किंवा तुम्ही डायरेक्ट स्टीमरवरतीही ठेवलं तरीही ते चालेल, पण असं जर केलं पत्रावळी किंवा बटर पेपर तर पुऱ्या आपल्या स्टीमरला चिपकायचे कुठलेही चान्सेस उरत नाही. तर आता पूर्ण होल्स आपले पाडून झालेले आहे आणि आता आपण या पत्रावळीला थोडंसं तेलाने किंवा तुपाने ग्रीस करून घेऊया. तर मी तेलानेच ग्रीस करून घेत आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही सर्व पत्रावळीला तेल लावून घ्या.
तर आता आपला डो ही 15 ते 20 मिनटं रेस्ट झालेला आहे. तर या स्टेजला तुम्हाला जर असं वाटत असेल की डो हाताला खूप जास्त चिकटत आहे तर थोडंसं तुम्ही हाताला तेल लावून घ्या आणि डोला परत एकदा 2 ते 3 मिनटं मळून घ्या. तर खूप असं जोर टाकून आपल्याला या डोला मळायचं नाही आहे, तर असं हलक्या हलक्या हातानेच डोला असं हलकं हलकं प्रेस करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आता शेप आणि साईज ही तुमच्यावरती डिपेंड करते की तुम्हाला कुठला शेप हवा आहे आणि किती जाडसर हवा आहे. तर मी अशा पद्धतीने पातळ पातळ न करता थोडंसं जाडसरच ठेवत आहे. तर अशा पद्धतीने मी पूर्ण पुऱ्या आपल्या पाडून घेत आहे. तर आता इथे माझाही डो थोडासा हाताला चिपकत असल्यामुळे मलाही हाताला थोडंसं तेल लावायची गरज पडली होती. तर अशा पद्धतीने स्टीमरवरती मी सर्व पुऱ्या टाकून घेतल्या आहे. तर आता माझं थोडंसं सारण उरलं होतं तर मी 2 पुऱ्या इडली पात्रामध्ये पण टाकून घेतल्या होत्या. तर आता इथे स्टीमरमध्ये पाणी गरम झालं होतं आणि आता आपल्याला सर्व स्टीमर त्या पात्रामध्ये टाकून छान 15 ते 20 मिनटं वाफेवरती पुऱ्या शिजवून घ्यायच्या आहे. तर मध्ये मध्ये तुम्ही चेक करत राहा की कारण तुम्ही साईज किंवा त्याची जी विड्थ आहे ती कमी जास्त जर केली तर तुमच्या पुऱ्या शिजायला कमी जास्त वेळ लागू शकतो. तर मला जवळपास 15 मिनटं लागली होती. तर एकदा मी मध्ये हे चेक केलं होतं तर थोडंसं हलकंसं कच्चं होतं, तर त्यामुळे मला परत एकदा 7 ते 1 मिनटं शिजवून घ्यावं लागलं. तर आता पूर्णपणे पुऱ्या माझ्या शिजून झालेल्या आहे. तर इथे मी गॅस बंद करत पुऱ्यांना 5 मिनटं परत वाफेवरती स्टीमरमध्येच ठेवणार आहे. तर आता 15 मिनटानंतर स्टीमर बाहेर काढून घेऊ आणि पुऱ्या एका डिशमध्ये काढून घेऊ. तर पत्रावळी टाकल्यामुळे तुम्ही बघू शकता की पुरी आपली थोडीही खाली लागलेली नाही आहे किंवा चिपकलेली नाही आहे. एकदम इझिली आपली पुरी निघत आहे. खूप सॉफ्ट आणि खूप छान बनतात. तेलात तळल्यापेक्षा जर अशा पद्धतीने आपण कोहळ्याच्या पुऱ्या केल्या तर खूप लाईट वेटही होतात आणि चवही एक वेगळी येते.
तर इथे इडली पात्रातल्याही दोनही पुऱ्या मी काढून घेतल्या आहे. यालाही मी खाली तेल लावलं होतं, त्यामुळे याही पुऱ्या चिकटलेल्या नाही आहे. तर अशा पद्धतीने आपल्या कोहळ्याच्या अतिशय हेल्दी तेलामध्ये न तळता तयार झालेल्या गोड पुऱ्या तुम्ही बघू शकता. याला तुम्ही वरून थोडंसं क्रिएटिव्ह करायसाठी जे आपले पॉमपॉम सीड्स असतात, म्हणजे जी खसखस असते तीही तुम्ही लावू शकता, जसं की आपण अनारशाला वगैरे लावतो, किंवा तुमच्याकडे मनुके वगैरे असतील तर तुम्ही तेही लावू शकता, तुम्ही केसरही लावू शकता. तर ते तुमच्यावरती डिपेंड करते की तुम्हाला किती त्याला इनोव्हेटिव्ह बनवायचं आहे. तर हे आता इथे मी एका छोट्याशा वाटीमध्ये तूप ठेवून घेत आहे. मध्ये तुपासोबत ही पुरी खूप टेस्टी लागते. तर अशा पद्धतीने तुम्ही ही कोहळ्याच्या गोड गोड पुऱ्या एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल. खूप छान पूर्ण मध्यपर्यंत आपल्या शिजलेल्या आहे. जर तुम्हाला वाटत असतील तर टूथपिकच्या मदतीने तुम्ही स्टीमरमध्ये जेव्हा आपल्या पुऱ्या असतात तेव्हाच तुम्ही टूथपिकच्या मदतीने ते शिजलं की नाही तेही बघू शकता, जेणेकरून कच्चं वगैरे राहिलं तर आपण परत 2 मिनटं वाफ देऊ शकतो. तर इथे मी एक पुरी तुम्हाला चम्मचने तोडून दाखवते. तर तुम्ही बघू शकता खूप लवकर तुटलेली आहे आणि खूप सॉफ्ट झालेली आहे पुरी आणि आतूनही पूर्ण छान शिजलेली आहे. तर रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूला दिलेली बेल आयकन आहे त्यावरतीही क्लिक करा. Thank you.